राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
यंदा उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात देखील पहिल्या टप्प्यात चांगला पाऊस झाला आहे. त्यामुळे उजनी धरणाने गेल्या वर्षाची पाणी साठवण पातळी ओलांडली आहे. आता धरणाची शंभरीकडे वाटचाल सुरू आहे. सध्या उजनी धरणात सदुसष्ट पूर्णांक एकावन्न टक्के एवढा पाणीसाठा आहे. गेल्या वर्षी पावसाने ओढ दिल्याने धरण भरणार नाही असा अंदाज सर्वांना होता. अखेर दुसऱ्या टप्प्यात थोडा चांगला पाऊस झाल्याने गेल्या वर्षी बारा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी उजनी धरण साठ पूर्णांक सहासष्ट टक्के भरलं होतं. त्यामुळे वर्षभर पाणी टंचाईची टांगती तलवार सातत्यानं समोर होती. काल म्हणजे एक ऑगस्ट रोजी दुपारी उजनी धरणाने गेल्या वर्षीची पाणीपातळी ओलांडून शंभरीकडे वाटचाल सुरू केली. आज सकाळी उजनी धरणात सदुसष्ट पूर्णांक एकावन्न एवढा साठा झाला असून तीस हजार क्युसेक विसर्गानं पाणी धरणाकडे येत आहे. सध्या पुणे जिल्ह्यात पावसाची ये जा सुरू असल्याने धरणात येणाऱ्या पाण्याची आवक देखील सातत्यानं बदलत आहे. धरणाची वाटचाल शंभरीकडे सुरू आहे. आज दुपारपर्यंत धरणात श शंभर टी एम सी पाणी जमा होणार आहे. सध्या उजनी धरणात नव्याण्णव टी एम सीपेक्षा जास्त पाणीसाठा असून आज दुपारपर्यंत धरणात शंभर टी एम सी पाणी जमा होणार आहे. उजनी धरणाची सुधारत चाललेल्या पाणीपातळीमुळे बळीराजा आनंदी आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.